की जय! जय भवानी! जय शिवाजी!
शिवसेना महायुतीचा
असं का?
शहरासाठी महायुती महायुती असं दोन वेळा म्हणायचं.
गडहिंग्लजच्या शहरासाठी
महायुती महायुती!
गडहिंग्लजच्या विकासासाठी भाजप, जनता दल, जनसुराज्य, शिवसेना महायुतीचा.
महायुती महायुती!
भाजप, जनता दल, जनसुराज्य, शिवसेना महायुतीचा. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, भारत माता की.
ताई, आपण प्रभाग 10मध्ये फिरताय, जनतेचा प्रतिसाद कसा मिळतोय?
प्रभाग 10मध्ये जनता दल, जनसुराज्य, भाजप आणि शिवसेना युतीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार गंगाधर हिरेमठ, त्याचबरोबर दुंडाप्पांना नेवडे आणि शकुंतला हातरोटे या तिन्ही उमेदवारांना अतिशय उत्स्फूर्त आणि उत्तम प्रतिसाद मिळालेला आहे. याचं कारण असं आहे की गडहिंग्लजकरांच्या मनातली युती साकारलेली आहे. गडहिंग्लजकरांचा जनता दलावर विश्वास आहे, प्रेम आहे आणि आज जनता दलाच्या जोडीला भाजप, त्याचबरोबर शिवसेना आणि जनसुराज्य हे पक्ष सोबत आल्यामुळं गडहिंग्लजचा विकास प्रामाणिकपणे 100% नक्की होणार याची खात्री नागरिकांना पटलेली आहे. त्यामुळे नागरिकांनी ही निवडणूक, मतदारांनी ही निवडणूक आता युतीच्या बाजूनं आपल्या हातात घेतलेली आहे.
ताई, त्याच पद्धतीनं विरोधकांच्याकडून आपल्याला आरोप करण्यात येत होता की जनता दलाला मत देऊन काय करणार, त्यांच्याकडे ना आमदार ना मंत्री असं म्हणत होते. आता काय विषय?
नाही, आता त्याचं उत्तर या युतीमध्येच आहे की आमच्याकडे मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, पालकमंत्री आहेत, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा आहेत, खासदार धनंजय महाडिक साहेब आहेत, आमदार शिवाजीभाऊ पाटील आहेत आणि कोण पाहिजे? आमच्याकडं भरपूर आता मंत्री, आमदार, खासदार सगळे आहेत. त्यामुळे गडहिंग्लजचा विकास करायला आता कुठली अडचण येणार नाही.
ताई, त्याच पद्धतीनं चंद्रकांत दादा ज्यावेळी गडहिंग्लजमध्ये आले होते, त्यांनी एक विधान केलं होतं, तिजोरीच्या किल्ल्या तुमच्याकडे असतील तर मालक आमच्याकडे आहे, काय सांगाल?
नाही, त्यांचं बरोबर आहे की शेवटी मुख्यमंत्र्यांच्या हातातच सगळी सत्ता असती. त्यामुळं जरी तिजोरीच्या किल्ल्या त्यांच्याकडे असल्या तरी तिजोरीचे मालक शेवटी मुख्यमंत्री आहेत आणि ते आमच्याचकडे आहेत.
ताई, त्याच पद्धतीनं गडहिंग्लजमधील सुज्ञ नागरिकांना काय आवाहन कराल?
गडहिंग्लजचा मतदार हा अतिशय सुज्ञ आहे. गडहिंग्लजच्या मतदाराला दांडगाई अजिबात चालत नाही, दडपशाही चालत नाही आणि ही लढाई गडहिंग्लजच्या प्रामाणिक विकासासाठी या प्रभागातली दडपशाही विरुद्धची आमची चालू आहे. त्यामुळं अतिशय सर्वसामान्य कुटुंबातनं आलेले हे जे उमेदवार आहेत, ज्यांना गडहिंग्लजचा विकास अतिशय प्रामाणिकपणे करायचा आहे आणि भाजप, शिवसेना, जनसुराज्य आणि जनता दल एकत्र असल्यामुळं निधी आणण्याची कुठलीही आता कमतरता भासणार नाही. त्यामुळं गडहिंग्लजकरांच्या मनातली युती साकारल्यामुळं गडहिंग्लजकर निश्चितच मतदार या युतीला मतदान करतील असा मला आशावाद आहे आणि माझी त्यांना विनंती आहे की आपण आम्हाला पुन्हा एकदा सेवा करण्याची संधी द्यावी.